दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. खोदा पहाड निकला चुहा ही म्हण तर आपण ऐकलीच असेल. मात्र मनमाड येवला रोडवरील अंकाई अनकवाडे येथे असाच प्रकार घडलाय. मनमाड येवला रोडवरील अंकाई अनकवाडे येथे भुयारी मार्ग सापडल्याची चांगलीच चर्चा रंगली होती. मात्र याबाबत एक मोठा खुलासा झालाय. हे भुयार कोणतेही दारुगोळा लपवण्याचं गोडाऊन नसून धान्याची पेव असल्याचे समोर आलंय. गिर्यारोहक भागवत झालटे यांनी हा खुलासा केलाय.
मी भागवत झालटे, कात्रवाडी, तालुका चांदवड येथून जी काही 2 दिवसापासून जी व्हायरल झालेली बातमी आहे, जे भुयार आहे ते भुयाराची जी बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि त्याची पोल खोल अजूनपर्यंत कोणीच केलेली नाही आहे. मी ह्या होलामध्ये प्रत्यक्षात जाऊन आणि त्याची पडताळणी करणार आहे. नेमकं ते धान्य साठवण्याचं पेव आहे की ते नेमकं मावळे लपवण्याचे, कारण जवळ किल्ला असल्यामुळं इथं मावळे पण लपत आहे. 2 दिवसापासून फक्त ते होल दाखवलं जातं आणि सध्याची परिस्थिती आहे ती काय आहे ती मी प्रत्यक्षात आता त्या होलामध्ये जाणार आहे आणि तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. Thank you.
चप्पल घातली असती भाऊ, चप्पल घातली असती, चप्पल.
नाही नाही नाही, हात वर करा. चढ धरा.
टाईट करा.
हा हा, ओके ओके.
हात वर करा, हात वर करा,
हात वर करा, हात वर करा ना, हात फसतील तुमचे.
करा वर, करा वर.
या चरटाला धरा तुम्ही, या चरटाला मागच्या.
टाईट करा, टाईट.
करा, हात वर करा, हात वर करा.
मी आत्ताच जे काही भुयार आहे अनकाई जवळ, जे काही अनुकवाड्याजवळ, तर त्याच्यामध्ये तळामध्ये जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली तर वरतून 3 फूट 6 फूट असा तळामध्ये 5 बाय 5चा गोल खड्डा आहे. बाकी तो धान्य साठवण्याचा पेव आहे. कुठलं धन नाही, कुठली काहीच नाही. उगीच परिसरात अफवा करू नये. पुरातत्व खातं आलं किंवा काही आलं यात दुसरं काही निघणार नाही. आणि मी प्रत्यक्षात त्याच्या आतमध्ये जाऊन रिपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळं उगीच येवला, चांदवड, नांदगाव, निफाड या परिसरातून जी पब्लिक येते, कुणी येऊ नये. मी जो आतमध्ये जाऊन जो व्हिडिओ काढलेला आहे तो मीडियावरती आम्ही सध्या व्हायरल करत आहे. त्यामुळं ह्या अफवांना कोणी बळी पडू नये. हा धान्य साठवण्याचा जुन्या काळातला पेव आहे, बाकी यात दुसरं काहीच नाही. धन्यवाद. भागवत झालटे.
तळामध्ये 5 बाय 5 फुटाचा गोल असा खड्डा असून त्यामध्ये कुठलाही भुयारी मार्ग नसून कोणत्याही प्रकारच्या वस्तू त्यात नसून फक्त माती आढळून आली आहे. दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास या खड्ड्यात उतरून गिर्यारोहक भागवत झालटे यांनी हा खड्डा भुयार नसून धान्याचे पेव असल्याचे उघडकीस आणले. दरम्यान हा भुयारी मार्ग पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती.
अनकाई किल्ल्याजवळील अनकवाडे येथील जे काही ज्या भुयाराची चर्चा झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर जी व्हायरल झालेली बातमी आहे, आपण ह्या शेतकऱ्यांना विचारू नेमकी काय परिस्थिती आहे. बाबा, जे भुयार आहे याच्या ज्या परिसरामध्ये जी व्हायरल झालेली बातमी आहे, तर नेमकं तुम्ही याच्याबद्दल काय सांगू शकतात?
हे धान्य साठवायचं भोये या पेव मानलं जातं. हे असं असू शकतं किंवा पूर्वीला सैनिक लपायचं त्याचा खड्डा असू शकतो, असं भावना व्यक्त होत्या.
भाऊ, तुम्ही कुठून आला इथं हे बघण्यासाठी? अजून गावकरी याबद्दल काय सांगू शकतात? 2 दिवसापासून ही चर्चा व्हायरल होती त्याबद्दल
आम्ही वैजापूरचे आहेत. आम्हाला हे चर्चा झाली, मग आम्ही खुद तिकडं बघण्यासाठी आलोय.
नेमकं काय चर्चा झाली याबद्दल?
ते खड्डा पडला असं भुयारासारखं झालं, अचानक ट्रॅक्टरनी नांगरटी करता करता असं व्हिडिओवर व्हायरल झालं. मग आम्हाला माहीत झालं, आम्ही येवल्याला आलो होतो, बस चला पुढं जाऊन बघूया असं झालं की आलो आम्ही पुढं. तर इथं असं माहीत झाले, बाबा सांगताय की हे धान्य साठवण्यासाठी पूर्वीच्या काळासाठी धान्य साचासाठी किंवा सैनिक लपन बिपन करण्यासाठी की हे गोला असतं मोठं 7-8 फुटाचा खड्डा आहे आणि त्याला गोलाही खाली.
7-8 फुटाचा खड्डा आहे.
बाबा, तुम्ही याबद्दल काय सांगू शकतात?
मी नगर चौकीतून आलो.
हा, काय?
हे आपला वावर आहे इथे.
हा,
ते हे बघायला भुईर बघू राहिले 2-3 दिवसापासून चालू आहे.
हा, मग
ते साठवण करण्यासाठी 7 का 8 फूट आहे खाली, त्या बघायसाठी आलो.
हा,
जवळ आपला शेत आहे इकडे.
भाऊ, तुम्ही कुठून आले आणि कशासाठी आले?
आम्ही इथं हे भुयार पडलंय का काय हे बघण्यासाठी कात्रवाडीहून आलोय. पण इथं आलो तर बघितलं तर हे एक तर धान्य लपवण्यासाठी असेल किंवा माणसं लपवण्यासाठी आहे.
अजून तुम्ही काय सांगू शकता याबद्दल?
याची अशी माहिती पडते का इथं पहिले पुरातन काळात छत्रपती राजेंचं जे किल्ल्यावर जेव्हा आगमन असेल तेव्हा एक शस्त्र किंवा धान्य त्या काळात जे लागणारं साहित्य इथं साठा असू शकतो, बाकीचं दुसरं काही नाही.
साठा. हे साठवण्यासाठी खड्डा असू शकतो.
हा.
दरम्यान या भुयाराबाबत खुलासा झाल्याने पुन्हा एकदा नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.